Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मकर संक्रांत स्पेशलमध्ये मी आज करते बिना पाकाचे मऊसर तिळाचे लाडू. हे लाडू अजिबात कडक होत नाहीत, लहान मुलं आणि वयस्कर लोक हे आरामशीर खाऊ शकतील असे. कसे करायचे बघू. तिळगुळाच्या लाडूसाठी इथं मी एक कप गावरान तीळ घेतलेत. गावरान तिळाचे लाडू चवीला छान लागतात. तीळ पहिल्यांदा आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तीळ टाकून घेऊ. तीळ एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे ते सगळीकडून एकसारखे भाजतात. तीळ भाजत आले की त्याचा खमंग वास सुटतो, ते आकाराने मोठे होतात आणि तडतड असा आवाज येतो. तीन ते चार मिनिट झाले तीळ हलवतोय. तिळाचा रंग बदलला आहे, ते हलकेसे तांबूस झालेत, आकाराने मोठे झालेत, तडतड असा आवाज येतोय, वासही खमंग सुटलाय. यापेक्षा जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर लाडू करपट लागतात. तीळ भाजलेत, थंड करायला ठेवू. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत शेंगदाण्याची जाडसर भरड करून घेऊ. इथं मी खमंग भाजलेले पाव कप शेंगदाणे टरफल काढून घेतलेत. ते आता खलबत्त्यात टाकून त्याला हलक्या हाताने त्याचे जाडसर तुकडे करून घ्यायचे. शेंगदाणे मिक्सरमध्ये अजिबात बारीक करायचे नाहीत, कारण ते एकदम बारीक पूड होते. हे बघा, ही जाडसर भरड झाली. आता लाडू करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक टीस्पून तूप टाकले. तूप वितळलं, त्यामध्ये सुरीने बारीक केलेला एक कप गूळ घातलाय. गूळ मी इथं साधाच घेतला, विदाऊट केमिकल आहे तो. तो वितळेपर्यंत सारखा हलवत राहायचं. गूळ वितळायला लागलाय, त्यामध्ये एक टेबलस्पून पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे गुळातले बारीक खडे लवकर वितळतात आणि लाडूही मऊ होतात. गुळातले सगळे खडे वितळलेत. आता त्याला खालून बबल यायला लागलेत. गॅस आपला लो टू मीडियमच ठेवायचा. सारखं गुळाचं मिश्रण हलवत राहायचं. आपल्याला गुळाचा पाक आणायचा नाही, तर त्याला लाडू वळता येईल इतपतच चिकटपणा आणायचा. गुळाच्या मिश्रणाला चिकटपणा आला आहे का ते बघू. एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतलं, त्यात गुळाचं थोडं मिश्रण टाकलं. हे मिश्रण एकत्र जेलीसारखं होतंय का ते बघायचं. त्याचा मऊ गोळा झाला पाहिजे. हा छान जेलीसारखा गोळा होतोय. आता गॅस बंद करून त्यामध्ये शेंगदाण्याची भरड आणि भाजलेले तीळ घालायचे. हे सगळं एकत्र पटपट हलवून घ्यायचं आणि मिश्रण एकत्र झालं की ते गरम राहण्यासाठी कढईत थोडंसं एकसारखं दाबून घ्यायचं. हे मिश्रण दाबून झाले, आता हाताला तूप लावून लाडू वळायला घ्यायचे. लाडूची साईज आपण आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठी करू शकतो.
हा पहा, लाडू वळून झालाय, तुम्ही पाहू शकता. आता अजून एक लाडू वळून दाखवते. थोडंसं मिश्रण एका हातात घेतलंय, आता दाबत दाबत त्याला गोल आकार द्यायचा. असं एका हातात लाडू घोळवून त्याला गोल आकार देऊन घेतलाय. हा लाडू पण वळून झाला, तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे सगळे लाडू मी वळून घेतलेत. एक कप तीळ आणि एक कप गुळापासून छोट्या लिंबा एवढ्या साईजचे तीस लाडू तयार झालेत. लाडू सर्व करू. इथं एक महत्त्वाची टीप सांगायची, लाडूचं मिश्रण सैलसर झालं तर मिश्रण बारीक गॅसवर हलवून घट्ट करून लाडू वळायचे आणि लाडूचं मिश्रण थंड झालं की लाडू वळता येत नाहीत. अशा वेळेला मिश्रणात एक दोन चमचे पाणी घालून मिश्रण बारीक गॅसवर चिकट होईपर्यंत हलवून घ्यायचं आणि लाडू वळायचे. लाडू चांगले वळले जातात. हे आपले बिना पाकाचे खमंग मऊसर तिळाचे लाडू सर्व झालेत. यातला एक लाडू मोडून दाखवते. लाडू मोडला जातोय, त्याचे सहज बारीक बारीक तुकडे होत आहेत, म्हणजेच आपले लाडू मऊ झालेत. हे तुम्ही पाहू शकताय. तुम्ही मकर संक्रांतीला या पद्धतीने तिळाचे लाडू बनवा आणि कसे झाले ते कमेंटने सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.